तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑल टाईप चॅनलमध्ये. तर बघू शकता आता बायकोने वडापाव केले, बरोबर?
हम्म.
वडापाव आहेत का हे?
काय काय दिसतंय?
हा?
काय दिसतंय?
काय काय नाव आहे मला तर लई मोठे मोठे वडापाव केले बरोबर.
घरचे वडापाव तळीत असतात.
बाबा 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 बाबा, जम्बो वडापाव तू यश केलंच मागं टाकलंस तो तर.
जम्बो.
हा
मी एसी आहे.
एसी एस की काय बाबा बाबा बाबा. बघा हे वडापाव, हे तळणं चालू, इथं भरणं चालू. <laughs> काय रे बा,
जसलं झालं तसलं गपचूप खायचं, नाव ठेवायचं नाही. आता आताच सांगतो, परत म्हणताना सांगितलं नाही तर आणि मी लागलो नाव ठेवा.
हे तर प हे तर पहिल्यापासूनच आहे. हम्म.
आताच सांगतो.
हा का, खावं तर जाणार ना पोटाला, आता काय करायचं.
हम्म. हा खा खा, खायच्या लायकीचे केले,
तिकडे तिकडे परसाकडे का लागा ना.
खायच्या लायकीचे केले.
टेस्ट झाली ना?
टेस्ट आहेत.
मसाला चेक केला होता का आधी?
मग
बरं बरं, बघू आता,
तिथं काय विषय होता?
बघू आता,
आचार्यांनी मी म्हणलं
बघू आता पोराचा जरा इंटरव्ह्यू घेतो त्या वडापावच्या बद्दल.
हा ठीक आहे ठीक आहे.
ते दादा, तर मम्मीने वडापाव केले ना, तर काय म्हणणं आहे तुमच्या ह्या गोष्टीवर? हा काय दात दुखायला? बघू. अरे वा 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 वा. मम्मीने वडापाव केले, खायचे का तुम्हाला? न ग, तुम्हाला खायचा? ओके.
पप्पा, हे कवा काढायचं?
हा राहू दे थोडस जरा. हा चला आता वडापाव तर हे तर खायचं म्हणतात लेकरं. बघू इकडं आता काय चाललंय. भजी भजी तळायला आली.
काय म्हणायचं ते मला
पुढे कांदा तर टाकायचं ना ग?
काय नाही खातात लेकरं. लेकरांना खायसाठी केलं तर मला नाही.
अकबर मी बी खाल्ला असतं ना, मी काय जनावर आहे का?
कांदा टाका, कांदा टाकायचा आणि कुठं काय करायचं, लयच आटाप चालत होतं तुमचं.
थोडं चांगलं जरा थोडस जरा कांदा, जरा मिरची तळी मस्त
हम्म. मिरच्या तिखट लागायचा, बुळकी लागायची पारी.
लागू दे तुझ्या पुढे आल्याबद्दल मी काय
हम्म. तसलं नाही जमणार.
होय पटकन.
झालं होय.
हम्म गावाला थोडं काय तरी बाया गावाला बरं का. हा
हो, माहित नव्हतं का तुम्हाला?
नाही नाही, लगेच हात पुसायला गाव.
माहिती करून घ्या. तेल पोळलं मला इथं.
किती वाजता?
आहे का कोणाला काय?
कोणाला काय मला माहित असेल तर मला कळणार नाही कोणाला काय.
हम्म.
सोडायचं टाइम.
कोणी सांगितलं वडापाव करायचे? कोणी सांगितलं ते वडापाव करायला? कोणी सांगितलं ते?
अच्छा, अभी लियो लियो, मुझ पे लियो.
हम्म.
केल्यावर खाणार नाहीत कोणी हा.
हे काय केलंय बायकोनं काय कळलं ना, वाकडे तिकडे पाय. हा, वडापाव तिकडे गोल कुठे कुठे दिसायला ना खाते पिते घरातले का?
<laughs> कायच केलं ते खाता प्याता घरातलेच.
हा. चालतंय, ठीक आहे, चला मग आता वडापाव खातो. चला, बाय बाय.
पाव आणलेत ना? का नुसते वडं खाजून?
पाव आणले ना, आणले ना पाव लाटे आणले दोन तीन.
नक्की?
नक्की, शंभर टक्का. तर तुला मार खायचे कोणावर?
हम्म, आता कसं बोललात?
हम्म.
हा, बघाय ना लाईन पे.
हम्म.